नमस्कार. मौजे ग्रामपंचायत कार्यालय इंजेगाव येथील जलजीवन मिशन योजनेत केलेल्या विहीर खोदकाम करण्याकरिता चुकीच्या पद्धतीने जागेची केलेली निवड तात्काळ रद्द करण्यात यावी व येथील गावठाण जमिनीमध्ये विहिरीचे खोदकाम करण्यात यावे, अन्यथा जलजीवन योजना रद्द करण्यात यावी. त्याचबरोबर 2021 ते 2024पर्यंत गावात झालेल्या सर्व बोगस कामाची चौकशी करण्यात यावी. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत झालेल्या बोगस घरकुलाची चौकशी करण्यात यावी इत्यादी बोगस कामाची चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी. यासाठी इंजेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य केरबा उत्तमराव ढोके हे आमरण उपोषणाला कलेक्टर ऑफिस नांदेड येथे बसले आहेत. इत्यादी बोगस कामाची चौकशी करून कार्यवाही करण्यात येत नसेल तर विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथे आमरण उपोषण करण्याची त्यांनी तयारी दाखवली आहे.
मी केरबा उत्तमराव ठोके, राहणार इंजेगाव, ग्रामपंचायत सदस्य इंजेगाव. आज इथं कलेक्टर ऑफिससमोर अमर उपोषणास बसलेलो आहो की आमच्या गावामध्ये मोदी आवास योजनेखाली जे घरकुलाचं काम बोगस झालेलं आहे, 8 नंबर पूर्ण डुप्लिकेट, बांधकाम न करता जे पैसे सरपंचांनी त्याच्या स्वतःच्या आत्याच्या नावाचे उचललेले आहेत, बांधकाम दुसऱ्याचं दाखवलेलं आहे, खुली जागा दुसऱ्याची दाखवलेली आहे. याच्यामध्ये ग्रामसेवक मॅडमनी 8 नंबर एक तर दिला 2003-4चा, त्याच्यानंतर त्यांनी दुसरा एक 2000 म्हणजे 23-24चा म्हणून एक 8 नंबर दिलेला आहे पूर्ण डुप्लिकेटमध्ये. तरी जर इथं जर काही आमची चौकशी जर लागत नसेल याच्यामुळं तर आम्ही डायरेक्ट आयुक्तालय आणि मग याच्यामध्ये जाऊन उपोषण करण्याची तयारी आहे.